वारी ही Hindu समाजाच्या आत्मशुद्धीची आणि भक्तीची परंपरा असली तरी काही तथाकथित धर्मनिरपेक्षतावादी आणि डाव्या विचारसरणीचे लेखक या आध्यात्मिक चळवळीला सर्वधर्म समभाव किंवा सेक्युलर आंदोलन म्हणून रंगवण्याचा प्रयत्न करतात. संत तुकाराम महाराजांचे अभंग त्यांच्या ऐतिहासिक आणि आध्यात्मिक संदर्भापासून तोडून नव्या राजकीय आणि सामाजिक अजेंड्यांसाठी वापरले जात आहेत. अल्ला देवे अल्ला दिलावे या अभंगाच्या चुकीच्या अर्थछटांमागचा हेतू उघड करत ही वारी Hindu अध्यात्माची मूळ भक्तिपंथीय परंपरा आहे हे पुराव्यानिशी स्पष्ट करतो. वारी ही कोणत्याही ब्रँडची जाहिरात नाही, तर तो Hindu समाजाच्या श्रद्धेचा, समर्पणाचा आणि आत्मशुद्धीचा प्रकट उत्सव आहे. आज आपण याच विषयी जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी ओमकार मुळे, कॅमेरा आहेत साक्षात सावंत. संत तुकाराम महाराजांनी आपल्या काही हिंदी किंवा दख्खनी भाषेतील अभंगांमध्ये अल्ला या शब्दाचा उल्लेख केला आहे. हे ऐतिहासिकदृष्ट्या सत्य आहे. त्यांच्या अशा अभंगांना काही अभ्यासकांनी मुसलमानी अभंग म्हणून वर्गीकृत केले. मात्र या अभंगांचा संदर्भ, काळ, भाषा आणि श्रोत्यांचा समाज प्रवास लक्षात घेऊन समजणे अत्यावश्यक आहे. अल्ला देवे अल्ला दिलावे, अल्ला दारू अल्ला खिलावे हा अभंग दारूच्या व्यसनावर कठोर टीका करतो आणि खरी नशा ही ईश्वर भक्तीची असावी असा संदेश देतो. वास्तविक या अभंगात दारू हा शब्द प्रतीक म्हणून वापरला असून त्याचा आध्यात्मिक अर्थ हरिभजन असा घेतला पाहिजे. संत तुकाराम महाराज आपल्या काळातील लोकभाषेतून त्यांच्या समजुतींना धरून संवाद साधतात. त्यामुळे अल्ला किंवा इतर शब्दांचा उपयोग केवळ भाषिक पोतासाठी आहे, त्यांच्या तत्वचिंतनाचा आधार म्हणून नव्हे. हा अभंग केवळ वैयक्तिक भक्तीचा, व्यसनमुक्तीचा आणि आध्यात्मिक शुद्धीचा संदेश देतो, कोणत्याही धार्मिक गोंधळात गुंतवणारा नव्हे. याच अभंगात एक पंक्ती आहे, सब रसों का किया मार, भजन गोली एक ही सार, ईमान तो सब ही सखा, थोडी तो भी लेकर जा. म्हणजेच इथे तुकाराम महाराज म्हणतायत की अरे भल्या माणसा, तुला रसपानच करायचे आहे ना, मग सर्व रसांचा रस रससार असे हरिभजन तू कर. तुझ्या अंतरात्म्यास थोडेसे जरी इमान शिल्लक असेल तर माझ्या मित्रा थोडेसे तरी भजन करून बघ. येथे दारू या शब्दाचा आध्यात्मिक अर्थ हरिभजन असा स्पष्ट केला आहे, जी खरी नशा आहे. संत तुकाराम महाराजांनी एकूण बासष्ट हिंदी रचना केल्या. या रचनांमध्ये अल्ला शब्दाचा प्रत्यक्ष उल्लेख आढळतो. या रचनांचा उद्देश त्यांच्या समकालीन हिंदी, उर्दू, मराठी मिश्रित भाषा बोलणाऱ्या भक्तांना समजेल अशा भाषेत उपदेश करणे हा होता.
अल्ला देवे अल्ला दिलावे या अभंगातील अल्ला शब्दाचा वापर संत तुकाराम महाराजांच्या आध्यात्मिक शिकवणीबद्दल महत्त्वपूर्ण माहिती देतो. संत तुकाराम महाराज प्रचलित शब्दावलीचा उपयोग करून अधिक गहन सार्वत्रिक संदेश द्यायचे. अभंगांच्या संपूर्ण मजकुराचे विश्लेषण केले असता तुकाराम महाराज नशामुक्तीकरिता आंतरिक भक्तीचे आणि आत्मनियंत्रणाचे महत्त्व पटवून देतात. हा अभंग दारूच्या व्यसनावर टीका करतो आणि खरी नशा ईश्वर भक्तीची आहे हेच सांगतो. वारी ही Pandharpur येथील Vitthal च्या दर्शनासाठी जाणाऱ्या Varkari संप्रदायाची एक महत्त्वाची आणि प्राचीन परंपरा आहे. तेराव्या शतकात या परंपरेचे उल्लेख सापडतात आणि संत ज्ञानदेवांच्या कुटुंबातही वारीची परंपरा होती. संत तुकाराम महाराजांच्याही कुटुंबात वारीची परंपरा होती. वारी ही ज्ञानदेव पूर्वकालीन प्रथा असून Varkari हे नाव वारीमुळेच पडले. वारी हा एक आनंद सोहळा असून यात अनेक जातींचे भाविक मोठ्या संख्येने सहभागी होतात. उच्च शिक्षितांपासून निरक्षरांपर्यंत, श्रीमंतांपासून गोरगरिबांपर्यंत सर्वजण एकोप्याने प्रवास करतात. वारीला कोणताही आयोजक किंवा प्रायोजक नसतो आणि त्यासाठी जाहिरातही केली जात नाही, ज्यामुळे तिचे नैसर्गिक आणि स्वयंभू स्वरूप दिसून येतं. वारीची परंपरा शेकडो वर्षांची असून ती मानवी संस्कृतीचा एक स्थायीभाव आहे. वारीमध्ये अल्ला देवे या अभंगाचा प्रयोग संभ्रम निर्माण करण्याच्या षडयंत्राचाच भाग होता, असा निष्कर्ष स्पष्टपणे काही ठिकाणी मांडण्यात आला. दोन हजार बावीस दोन हजार तेवीस या वर्षीच्या वारीमध्ये हा अभंग मोठ्या प्रमाणात माध्यमांवर, सोशल मीडियावर जाणीवपूर्वक फिरवून वारकऱ्यांमध्ये संभ्रम निर्माण करण्यात आला. काही स्वयंघोषित नव इतिहासकार संतांचे अभंग आपल्या सोयीप्रमाणे बदलून मांडत असल्याचा आरोपही या संदर्भात केला जातो. विशेषतः या अभंगांचा वापर सर्व धर्म समभावाचे एक कृत्रिम प्रतीक म्हणून केला जात असल्याचे दिसतंय, ज्यामुळे त्याचा खरा आशय आणि संतांचा व्यापक विचार चुकीच्या पद्धतीने सादर होतोय. सध्याच्या काळात या अभंगातील अल्ला शब्दावर अधिक भर देऊन त्याचा मूळ संदर्भ जो व्यसनमुक्ती आणि हरिभक्तीचा आहे तो बाजूला ठेवून वारीला सर्व धर्म समभावाचे प्रतीक म्हणून ओढून ताणून सादर करण्याचा प्रयत्न हा केला जातोय. त्यामुळे संत तुकाराम महाराजांच्या मूळ विचारांचा आणि भक्ती चळवळीचा व्यापक उद्दिष्टांचा संकुचित अर्थ लावला जातोय, ज्यामुळे ऐतिहासिक सत्यता आणि संतांच्या विचारांचा विपर्यास केला जातोय. हे प्रयत्न Varkari संप्रदायात जातीपातीत विभागण्याचा प्रयत्न आणि वैचारिक गोंधळ निर्माण करण्याच्या मोठ्या षडयंत्राचा भाग आहे. अल्ला देवे या अभंगाचा अलीकडील काळात झालेला जाणीवपूर्वक प्रचार हा वारीच्या या नैसर्गिक सर्वसमावेशकतेला एका विशिष्ट ब्रँडमध्ये रूपांतरित करण्याचाच प्रयत्न आहे. वारीसारख्या पवित्र आणि सामाजिक सलोख्याचे प्रतीक असलेल्या परंपरेचे असे राजकीयकरण केल्याने तिची मूळ पवित्रता आणि व्यापकता धोक्यात येऊ शकते. Bhakti चळवळीने बहुतेक मुस्लिम शासित प्रदेशात Hindu धर्माला बळकटी देण्याची महत्त्वाची भूमिका निभावली.
याच Bhakti चळवळीने Hindu धर्मात महत्त्वपूर्ण बदल घडवून आणले, ज्यामुळे कर्मकांड कमी झाले आणि साधी उपासना प्रचलित झाली, ज्यामुळे सर्व स्तरांतील लोकांनी भक्तीचा स्वीकार केला. वारीमध्ये अल्ला देवे या अभंगांचा हेतुपुरस्सर केलेला प्रयोग समाजात वारीबद्दल संभ्रम निर्माण करण्याच्या षडयंत्राचा भाग होता. समाजविघातक मंडळी शिवजयंती उत्सवात खोट्या इतिहासाचे आणि अर्धवट संदर्भांचे भांडवल करून वाद निर्माण करतात. शिवजयंतीप्रमाणे आता Pandharpur वारीलाही लक्ष्य केले जाते. धर्माचे राजकारण करून वाद पेटवला जातो. वारीची सर्वधर्म समभावाचे प्रतीक म्हणून नैसर्गिक ओळख असूनही अलीकडील काळात विशिष्ट राजकीय शक्तींकडून तिला सेक्युलरिझमचे ब्रँड अँबॅसेडर बनवण्याचा प्रयत्न सुरू आहे. अल्ला देवे अभंगाच्या जाणीवपूर्वक प्रचार हे या राजकीय हस्तक्षेपाचे एक स्पष्ट उदाहरण आहे. वारीची दीर्घकाळ टिकलेली एकता आणि सामाजिक सलोख्याची परंपरा तिला एक आकर्षक आणि लोकाभिमुख प्रतीक बनवते. आज काही राजकीय घटक या गुणांचा वापर करून वारीला जाणीवपूर्वक ब्रँड करत आहेत. विशिष्ट अभंग सोयीस्करपणे पुढे करून ते आपलं राजकीय किंवा वैचारिक कथन पुढे रेटत आहेत. परिणामी एक पारंपरिक आणि आध्यात्मिक चळवळ हळूहळू राजकीय व्यासपीठात बदलत चालली आहे, ज्याचा उपयोग निवडणूक फायद्यासाठी किंवा विशिष्ट विचारधारेच्या प्रचारासाठी केला जातो. काय वाटतं तुम्हाला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास आमच्या फेसबुक पेजला लाईक आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुर्तास धन्यवाद.